परभणी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक राजकीय रणधुमाळीत महायुती मविआ समोरील अंतरंगाचे आव्हान. नेते मंडळी हतबल, पक्षांतर्गत कलह आणि मित्रपक्षांच्या दाव्यांनी वाढवली डोकेदुखी. परभणी दि. 08. परभणी जिल्ह्यातील सात नगरपालिकांच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्तारूढ महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी मविआ दोन्ही आघाड्यांसमोर सध्या पक्षांतर्गत तीव्र मतभेद आणि मित्रपक्षांच्या दावे प्रतिदाव्यांचे मोठे आव्हान उभे आहे. परिस्थिती इतकी गंभीर आहे की दोन्ही आघाड्यांमधील नेतेमंडळी अक्षरशः हतबल झाली असून जागा वाटप आणि उमेदवारी निश्चितीमध्ये एकवाक्यता होणे जवळपास अशक्य दिसत आहे. रिवन महायुती, महायुतीत स्वबळ आणि मतभेद यांची गर्दी. महायुतीमध्ये एकीऐवजी विभाजनाचे चित्र अधिक गडद होताना दिसत आहे. भाजपचा स्वबळाचा नारा. भारतीय जनता पक्षाने जिंतूर आणि सेलू या दोन ठिकाणी स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे. या दोन ठिकाणी मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट सोबत मैत्रीपूर्ण लढतीचा प्रश्नच नसल्यामुळे दोन्ही पक्षांनी थेट परस्पर विरोधात दंड थोपटले आहे. दोन शिबिरांतील कटुता. गंगाखेड, पूर्णा आणि पालम येथे भाजप आणि मित्रपक्षाचे स्थानिक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यात चक्क विळ्या भोपळ्याचे नाते निर्माण झाले आहे. या ठिकाणी युती म्हणून लढण्याऐवजी हे दोन्ही पक्ष एकमेकांसमोर उभे राहतील हे स्पष्ट आहे. अजित पवारांच्या गटाचा प्रभाव. मानवत, पाथरी आणि सोनपेठ या तीन नगरपालिकांवर राष्ट्रवादी अजित पवार गटचे आमदार राजेश विटेकर यांचा मोठा प्रभाव आहे. त्यांनी या तिन्ही ठिकाणी स्वबळावर लढण्याचा चंग बांधला आहे. परिणामी भाजपला महायुतीमध्ये सन्मानजनक हिस्सा मिळेल की नाही याबाबत मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महाविकास आघाडी मवियामध्येही अंतर्गत लाटा आणि तडजोडीचे राजकारण. महायुतीप्रमाणेच महाविकास आघाडीमध्येही एकात्मतेचा अभाव स्पष्टपणे दिसून येत आहे. काँग्रेसचा स्वबळाचा प्रयोग. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांनी अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच स्वबळावर निवडणूक लढवण्याचा नारा दिला. पाथरी आणि जिंतूरमध्ये त्यांनी स्वबळावर मोर्चेबांधणी सुरू केली, तर अन्य ठिकाणी सेलू, सोनपेठ, मानवत आघाडीतील मित्रपक्षांशी व्यावहारिक जुळवून घेण्याचा मार्ग स्वीकारला. गुट्टे फॅक्टरचा प्रभाव. गंगाखेड, पालम आणि पूर्णा या तीन ठिकाणी आमदार गुट्टे भाजप विरोधात उभे ठाकताना मविआतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यासोबत तडजोड करण्याची शक्यता वर्तवली जात आहे. जिल्ह्यात दोन्ही आघाड्यांमधील प्रमुख घटक पक्षांमध्ये उमेदवारीसाठीची गटबाजी आणि तीव्र मतभिन्नता मोठ्या प्रमाणावर उफाळण्याची स्पष्ट चिन्हे आहेत. यामुळे सत्तारूढ आणि विरोधी असे हे दोन्ही पक्ष एकसंघपणे एकमेकांविरोधात उभे राहून आव्हान निर्माण करतील अशी शक्यता सध्या तरी धूसर दिसत आहे. पुढील मदत. परभणी जिल्ह्यातील या नगरपालिका निवडणुकीमुळे राजकीय समीकरणांवर काय परिणाम होऊ